महाराष्ट्रातील तमाम शेळीपालक बंधूंनो, माझा तुम्हाला नमस्कार. मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदाणा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. बंधूंनो, उन्हाळ्यामध्ये बऱ्याच प्रमाणात तापमान वाढलेले आहे. इतकं तापमान वाढले की काही ठिकाणी पंचेचाळीससुद्धा क्रॉस झाले आणि त्या ठिकाणी हे Shelipalan करण्यास माझ्या बऱ्याच बंधूंना अडचणी येत आहेत. त्याकरिता शेडमध्ये मी जी विशेष थोडी काळजी घेतो का नाही, मी काही माझ्या शेडमध्ये थोडी काळजी घेतोय, ती काळजी तुम्हाला बंधूंनो मी शेअर करतोय. माझ्या एक मनातला, माझ्या एक रक्तातला गुण आहे. मी केलेलं काम मला वाटते की मी इतरांना सांगावं, जेणेकरून ते त्या माझ्या बंधूला ते उपयोगी येईल. बंधूंनो, बऱ्याच माझ्या शेळीपालकांनी त्यांच्या शेडमध्ये कोबा केलेला आहे, सिमेंटचा कोबा, त्याला आपण गच्ची म्हणतो. काही जणांनी फरशी टाकलेली आहे. माझं वैयक्तिक मत सांगतो बंधूंनो, माझ्या वैयक्तिक मताशी इतरांनी कोणीही जोडू नये हे कृपया नम्र विनंती. <coughs> माझं वैयक्तिक मत सांगतो, कुठल्याही बंधूंनी आपल्या शेडमध्ये फरशी किंवा कोबा करू नये, त्याचे दुष्परिणाम त्या शेळीला शंभर टक्के होतात. तर बंधूंनो, आहे ते ॲज it is, तुम्हाला टाकू वाटलं तर मुरुम टाका, बारक बारीक असलेला मुरुम त्या ठिकाणी जरी टाकला तरी चालेल, पण जर तुम्ही ज्या ठिकाणी जसं शेड आहे तुमचं, जी माती आहे ते जरी माती ॲज it is ठेवली तरी काहीसुद्धा फरक पडत नाही. जे नॅचरली का नाही तेच ने शेळीला आवश्यक आहे. तुम्ही जर कृत्रिम देण्याचा प्रयत्न कराल बंधूंनो, ती शेळी त्या ठिकाणी अजिबात सूट करणार नाही. तर मी काय करतो आता, माझ्या शेडमध्ये तर बंधूंनो अजिबात मुरुम नाही किंवा गच्ची नाही, काहीसुद्धा नाही आहे. जे ॲज it is माझी जे जमीन आहे तीच जमीन माझी मी जशाची तशी ठेवलेली आहे. फक्त मी काय करतोय, प्रत्येक आठवड्याला जो शेळीचा जो लेंड्या आहेत का नाही, लेंड्या किंवा हे जे खत निघतोय मधला, हे बाहेर मी अजिबात काढत नाही बंधूंनो. कारण शेळी काय करते, शेळीला बसताना एक पायानं उकरण्याची सवय आहे. प्रत्येक शेळीला एक उकरण्याची सवय असते. मग शेळी ज्यावेळेस उकरते का नाही पायानं, त्यावेळेस बऱ्याच ठिकाणी शेडमध्ये खड्डे पडलेले असतात, खड्डे. ती खड्डे पुन्हा बुजण्यापेक्षा मी काय करतो, दर आठवड्याला किंवा दर एक पाच ते सहा दिवसाला माझ्या माझ्या ॲडजस्टमेंटनुसार त्या सर्व लेंड्या मी त्या खड्ड्यामध्ये ठेवतो बंधूंनो. आणि त्या खड्ड्यामध्ये पाणी टाकून ह्या लेंड्या मी जशाची तशा त्या खड्ड्यामध्ये दाबतो.
हे का करतो मी हे तुम्हाला सांगतो. माझं वैयक्तिक मला अनुभव आलेला आहे सांगतो. हे करण्यामागचं कारण काय असेल? पहिलं कारण सांगतो बंधूंनो, आपल्या शेडमधील खड्डे साफ होण्याचं कारण पहिलं काम होईल. पहिलं काम, आपल्या शेडमधले जे खड्डे आहेत का नाही, इतक्या शेळ्या खड्डे खांदतात की काही शेळ्या अर्धा फूट फूट उगतच उकरायचं. मग एक लक्षात ठेवा, हे खड्डे साफ होण्याचं पहिलं तुमचं काम होईल. दुसरं काय काम होईल? दुसरं काम होईल बंधूंनो, ज्या तुमच्या पिसवाचे अंडे असतील किंवा गोचडाचे अंडे असतील, बऱ्याच वेळेस गोचीड पिसवा ह्या असणाऱ्या लहान ह्या मातीमध्ये अंडे देतात, ते अंडे सुद्धा नष्ट होण्याचं काम होईल. त्याच्या पुढचं सांगतो, शेळीला ज्या वेळेस हे आपण पाणी टाकतो का नाही, आता हे पाणी टाकून मी केलेलं आहे बघा, पाणी टाकून थोडं तेच खत असणारं थोडं कालवलं आणि त्या खड्ड्यामध्ये मी साफ केलं. त्यामुळं शेळीला नॅचरली थंडावा बसण्यासाठी एक थंड प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी तयार होईल आणि शेळीला त्या ठिकाणी गरमी अति लागणार नाही, शेळीला त्या ठिकाणी बसू वाटेल. म्हणून सांगतो बंधूंनो, तुम्ही सुद्धा तुमच्या शेडमध्ये जर खड्डे पडलेले असतील तर आठवड्यातून फक्त एक दिवस तुमचा असणारा तो जी खत आहे का नाही बाहेर काढूच नका असं माझं मत आहे. त्याच ठिकाणी त्याच खड्ड्यामध्ये टाका आणि थोडं पाणी टाकून कालवा. आपण ज्यावेळेस शेणामुळं सारवतो का नाही त्याप्रमाणे त्याचा एक बारीक लगदा करा आणि तोच असणारा लगदा त्या खड्ड्यामध्ये दाबून टाका, नॅचरली थंड राहील. दुसरी गोष्ट, पिसवाचं प्रमाण त्या ठिकाणी कमी होईल आणि तिसरी गोष्ट, तुमच्या शेडमध्ये असणारे खड्डे राहणार नाहीत, जे खड्डे ती समतोल प्रमाण राहील आणि शेळीला एक नॅचरल थंडावा मिळण्याचं काम बंधूंनो ह्या ठिकाणी होईल. तर बंधूंनो, थोडं शेडमध्ये थोडी काळजी घ्या, रोजच्या रोज साफसफाई करा आणि ह्या पद्धतीनं आता काही बंधू माझे फोगर लावतात बघा, फोगर फोगर शेळीला माझ्या माझ्या दृष्टीनं अजिबात सक्सेस नाही. फोगर फक्त गाय असेल, म्हैस असेल ह्यांना सक्सेस आहे. फोगरमुळं शेळीला निमोनियासारखा सुद्धा आजार होऊ शकतो, पण ती त्यांच्या त्यांच्या ॲडजस्टमेंटनं काय करत असतील असं नाही आहे, पण एक माझं मत आहे. आणि ह्या व्यतिरिक्त जर काही माझ्या बंधूला वाटत असेल की माझ्यामुळे सक्सेस झालं आहे बंधूंनो, मला शंभर टक्के सांगा. पण मी जे हे माझ्या दर आठवड्यामध्ये दर पंधरा दिवसामध्ये जे करतोय हे तुम्हाला बंधूंनो मी शेअर केलं आहे. जर बंधूंनो जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडलाच तर कृपया करून लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर वाटलं तुम्हाला एखाद्या तुमच्या बंधूला हा व्हिडिओ शेअर करू वाटतोय जेणेकरून त्या बंधूला ह्या असणाऱ्या माझ्या माझ्या व्हिडिओचा शंभर टक्के उपयोग होईल, तर बंधूंनो त्या असणाऱ्या बंधूला तो व्हिडिओ शेअर करा. बंधूंनो येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.